ऐ होय हो, तुम्हाला एक बोलू का?
काय म्हणती? पाय आता बोलू का म्हणजे?
त्यो त्यो तिकडं चप्पूवर माणूस दिसतोय, त्यो कवाचा इकडेच पाहतोय हो.
हा इकडच पाहतोय.
हा, आणि शिट्टीचा आवाज येत होता मगाशी, हळूहळू वाजत होता बर का, पण इकडं माझ्याकडे पाहून तर नसन वाजत.
हा आता जोरा जोरात आवाज यायला लागला का तुला? अगं तू जाळे चापितोय जाळे.
जाळे चापितोय, मी काय म्हणत नाही तो त्या पाण्यावर हिंडू राहिलाय म्हणून, पण म्हणते मी इकडच पाहतोय तो कोण आहे काय माहिती, लांब आहे दिसाना बी.
आणि काय तुला लय जशी हिरोनी लागून गेली बा, म्हणे माझ्याकडे पाहून शिट्या आणि तुई शिट्या मारितोय, ते जाळे चापितोय बिचारा.
हिरोनी आणि हिरोनीपेक्षा काय कमी आहे मायात? अहो ती प्रयागराज मधली ती पोरगी झाली का नाही हिरोनी?
हा
तिचे डोळे घारेत, मये डोळे घारेच आहेत मग.
घारे.
आणि मी काय हिरोनीपेक्षा कमी आहे का?
अरे हा खरंय खरंय गड्या. अगं खरं खरतोय डोळे जरा सगळा. हा आहे गड्या घारे बरोबर.
आहे का नाही? पहा बरं कसे आहेत.
हा हा हाय हाय हाय
आणि तुम्ही काय एवढे असे वाकून पाहू राहिले?
हाय म्हणे वापर
डुकू डुकू काय जस काय मला कधी पाहिलंच नाही, डुकू डुकू पाहू राहिलेत. आणि आता शिकतोय डोळे घारे आणि तू काय हिरोनी नाही गाड्यानु.
डोकू डोकू कुठं?
हा म्या लय जीव आहे तुझ्यात, मला काय हे समजता काय तुम्ही कमी?
अगं माझा लय जीव आहे तुझ्यात. तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना हो हो, चाहे तेरे पीछे जग पड़े छोड़ना हो, तेरे
मेरे पीछे का म्हणजे मला पुढं घालायचं आणि मग तेरे पीछे जग छोडणं आहे की नाही? म्हणजे तू पुढं जाय वाटलं तर सोडलं जग, नाही तर नाही सोडलं तरी चालन बा.
अरे देवा, निस्ता
तेरे पीछे पडे जग छोडना, मला माहिती सगळे तुमचे कावे डावे गाण्यातून का हे करतान, बोलून हे करतान. जाऊ दे आता, ते आला.
तोड दूंगा जमाने की. आ
अहो हे बरं आहे का आता?
जीना है तो हंस के जियो,
हा
ओ
जीवन में एक पल भी रोना ना.
अगं माऊली माऊली, अहो माऊली काय चाललंय?
माऊली, आता ह्यो धंदा
काय नाही. अहो मला काय,
काय चाललं काय नाही, हे काय इकडे गार्डन मध्ये फिरतोय ना.
हा जाळे टाकले होय.
हा
आता ह्यो धंदा चालू केला काय?
मग काय करावा, कोणता धंदा करावा नेमकं? सगळे धंदे करून थकलो. अहो बाहेर निघलो का लगेच लोक उधारेवाले मागे लागत येत.
हा
त्याच्यामुळे तुम्ही पाण्यात हिंडता का?
मग इकडंच हिंडायचं, आपल्या इकडे कोण येतंय विचारायला?
अहो माऊली भाऊ, तुम्ही कवाचे इकडं पाहतात,
<laughs> अहो तुम्ही इकडे हिंडतात आणि
हा
मला वाट मला वाटलं कोण आहे काय नु, सारखं इकडं पाहताय.
आता
आम्हाला कुठं तुम्ही ओळखायला येऊ राहिले ते पाण्यावर.
आणि मग टक्कल नाही चमकलं का तुम्हाला?
टक्कल चमकलं बर का.
आता काय ते
म्या म्हणलं पाहुण्याने ओळखलं असेल मला, मी पाहुण्याला शिट्टी मारित होतो ना.
हाय का?
<laughs> किती बारे शिट्टी मारली पाहुण्याला.
हा आता हा नाही नाही खरं आहे ते, तुम्ही मारली बार का शिट्टी ते.
बरं आहे का आता हे? ते पाय ना तरी मग लक्ष गेलं तिकडे, म्हणलं कोण
हा हा इथंच लक्ष
हा
शिट्टी मारित आहे काय नो,
गेलं होत.
तरी पाहत होत्या ना मायकड.
तरी मी म्हणलं तुम्हाला कोण काय नु शिट्टी वाजवत आहे.
हा हा
काय चाललंय मग?
काय नाही बा आता.
जाळ्या लावून आलोय, सकाळीच लावलो होतो पण आता चेक करून आलो.
हा
अहो एक चिंगडी नाही राव पाहुणे हो, काय झालंय काय नाही, आज कोणाचं तोंड पाहिलं सकाळी सकाळी एक चिंगडी अशी तळून खायला भेटली नाही मला.
नाही काय कोणाचं तोंड पाहिलं काय माऊली तुम्ही बी असं माया माया डोक्यात होतं तुमच्याकडून मासे घ्यावा आज.
हा ना.
नाही नाही, काही काहीच तोंड पाहिलं का दिवस चांगला जातच नाही माऊली भाऊ,
अहो
अहो पार दलिंदर राहतेत काही काही काय
काही म्हणा.
दो, दोन चार बारे आदल घडली मला अशी.
हे असे दलिंदर माणसाचे तोंडच नाही पाहायला पाहिजे.
सकाळी सकाळी जे ना मी म्हणतो डोळे बांधून यायला पाहिजे नदीला,
हा
असंच करतो आता इथून पुढं.
हा
आयला पण
डोळे बांधून कस काय येतात ते टेकडे येऊन सटकायचे नाही का?
हा नाही नाही असे थोडे थोडे उघडे ठेवून.
हा उली उली उघडे ठेवायची अशी.
हा हा
हा ना.
हा बोला ना बोला ना.
आय पण पाहुणे सकाळी मी झोपेतून उठलो होतो तर तुम्हीच माझ्याकडे आलते काय चप न्यायला, काय चप खायला.
आ
म्हणजे
म्हणजे मग माझ्या तोंडामुळे झालं का काय ते?
म्हणजे माऊली भाऊ
नाही नाही राग नका येऊ
हा
तुमचं काय
देऊ.
म्हणजे असं काय बोलणं झालंय?
म्हणणं आहे?
अहो अहो राग नका येऊ देऊ.
हा
म्हणजे मला खोटं बोलायला चालत नाही, पण सकाळी तुम्ही आलते का नव्हते?
हा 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 तंबाखू खायला आलो होतो मी तुमच्याकडे, पण मग
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे त्यांचं तोंड पाहिल्यामुळे तुम्हाला मासे? अहो त्या दिवशीच तुम्ही आम्ही चाललो रस्त्याने, तुम्ही भेटले, लाडक्या बहिणीचे पैसे आणायला चाललो तर आम्हाला भेटले नाही, आमचा हप्ताच नाही आला, तुमचं तोंड पाहून गेलो तर.
हा हा
आणि म्हणे काय ये तुमचं तोंड पाहिलं.
आणि म्हणे माझं तोंड पाहिल्यामुळं झालं.
अहो माझं तोंड पाहिलं का लोकांचं लॉटरी लागती फार, आणि तुम्ही म्हणता माझा हप्ता नाही आला. अहो हे पाहुणे तुमच्या संगत राहतात ना, मी एक दिवस त्यांचं तोंड पाहिलं तर मान दिवस असा गेला तुम्ही कायम संघ येत ना, त्याच्यामुळे तुमचा हप्ता याय नाही.
आणि मग या
आणि माझ्या नावाने हे करता काय? आयला म्हणलं चांगले गोड शब्द बोलू, राम राम घालू पाहुण्याला.
अहो राम राम घालू, आम्ही सकाळी तुमच्याकडे आलो होतो, तुमच्याकडे आलो होतो त्याच्यामुळे झालं ते.
काय हे असे शेजारी, तुमच्यासारखे शेजारी नको मला. हा त्याच्यामुळे मी नदीत हिंडतो, नको याच्या त्याच्या संग तोंडी लागायला.
बरं आहे का आता?
हा म्हणजे मग तोंड पाहिलं, मग
काय पिढा झाली बाई.
हा
तोंड मग दर्शन घेतेत लोक, दर्शन घेतेत.
बरं
हा मग
दर्शन घेतेत आता आम्हाला पैसे नाही आले ना म्हणे दर्शन घेतेत.
हा तुमचं तोंड पाहिल्यामुळे नसते ना आले.
तर बरी पिढा झाली का
बरं आहे ना?
मला एक चिंगडी नाही लागली, एक खेकडा नाही लागला.
मग? आता आम्ही मंत्र आणले का त्याच्यावर?
हा आता मी पिठलं भाकर खावं लागेल मला आता. इकायला न्यायचे होते आज रविवार दिवस, म्हणलं बाजार आठवण माझा, बायको घरी आरडत असेल मला.
नाही पण त्यांचं खरं आहे बर का, तुम्ही कायम ते लाडक्या बहिणीचे पैसे आणायला जायचे असले का माझ्या संगत राहत, पैसे कधीच येत नाहीत.
तुझ्या डोक्यात दगड घालू का म्हणे त्यांचं खरं आहे.
अहो अहो असं वाटलं मला, मी म्हणले का ते माऊली भाऊ म्हणले, म्हणजे मी म्हणजे मी तुमच्या बाजूने बोलले.
असा टोण्या सरशीच मग
आ आणि तुम्ही माया तुम्ही मायावर दगड घेऊन धावा का?
काय माया बाजूनी त्यांचाही खरंच आहे. काय बोला ती काही नाही, तुला अकाल आहे का काही?
हा?
ए, तिथे मला दहा रुपये देऊन टाक.
ए, सोड. भिकारी दहा रुपयासाठी मला मारू राहिला. तू हिम्मत कस काय झाली मला हात लावायची? का रे भाऊ, मला काय तू काय साधं समजीला काय नेमकं? हा, कुणी पण येईन आणि मला मारीन म्हणजे एकूणची दादागिरी झाली. तो दहा रुपयासाठी कुशाल तुम्हाला मारू राहिला. तुला मा- माझा जन्म माहिती नाही अजून. तुला आहे ना एका बुक्कीत दाबड फोडून टाकीन मी तो.
अय बाय, अय, फोडून दाखव बरं.
अरे गेला ना, दाखव फोडून. अयो ए, ए भाई प्लीज रडू नको. अयो बाबा, तुम्हाला लय आणते मग.
आयो रे मा.
ए ए भाई रडू नको ना, रडू नको ना. आता काय
तुमची कायमचीच किटकिट आहे, कायमचीच. हा कायम दगड घेऊन धावत आहे.
माई काय काय आमची किटकिट आहे?
मी माझ्या जीवाचंच काहीतरी करते, जाऊ मरू दुसरीकडे तरी काय अशी जी एका मी पाण्यात जाऊनच जीव देते.
अगं काय
मी चालले बर का जीव द्यायला, मी चालले पुढं पाणी लय खोल आहे.
अगं चालली मग मला काय आमंत्रण देते का? चालली
मी चालले बर का, पुढं लय पाणी खोल आहे.
आणि मग खोल
आणि आता आता बुडन मी, आता हे गुडघ्या इतकं लागलंय बर का पाणी.
नाही मग किती कपात घेते का एखाद्या पातील्या बितील्या घेते का पाणी?
मी चालले बर का, मी आता बुडणार आहे.
आणि जाय जाय, आणि तू काय जीव देती?
मी खरंच जीव देईन.
जाय जाय, तोय वाचून काय खोळबा नाही, अशा कित काय घेऊन येईन मी.
मी चालले जास्त पाण्यात. मी क- आता लय खोल पाण्यात आलेले. मी चालले बर का, भाकरी तुम्हाला हाताने करून खावा लागते, तुमच्याच हलवते. मी चालले आता जीव द्यायला खरंच.
अगं तडा तडा जाय ना, त्या तिथं जरसं खोल आहे पाणी.
हा तुम्हाला काय घेणं देणं आहे? मला वाटलं काहीतरी जीव असेल, मी कायला जीव देईन? मी मी पाहत होते तुमचं मत.
या इकडे जरसं.
हा त्या तिथं जाय, तिथं खोल पाणी आहे नाही का? मी पाहिलं आता तुमचं मत. आणि गाणे काय म्हणता, नाटक काय करिता, कायला जाईन मी जीव द्यायला? मी हा म्हणजे स्वतः आयुष मजा करायला राहता काय? आणि मला म्हणता ते तिथं खोल पाणी, जा तुम्ही वा, मी नाही जाणार. मी कशाला जीव देईन? मी पाहत होते तुमचं मत नाही का? छप्पन आणीन छप्पन, एकीच पोट भराना. हा आणि चाललाय छप्पन आणीन.
अरे लयच
मी पाहिलं आता तुम्ही काय आहे, किती जीव आहे आणि मला जीव आहे तयात, मला जीव आहे. हा बंधन ना तोडू, आमका ना हे होऊ नाही का?
तुला खरंच जीव द्यायचा होता.
मी कशाला जीव देईन? आ
अग मी तो मत पाहत होतो.
ताई काय झालं?
तुम्ही मत पाहत नव्हते, तुमचा जीवच नाहीये.
अहो काय नाही, आता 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 का बैस ना माणसा कोणसा का बैस ना चौगा.
माऊली भाऊ खरंच तुम्ही माणसा कोणसा तुमची एवढी चव जाती का?
अय गप ना
आता थांबा, ते माऊली
अहो माझा
गप ना,
भाऊला सांगते.
या चप्पू माझा चप्पू पळाना काय व्हायना, तुम्ही इकडे निम्म्या धारीत काय लाल त्या पाण्यात एवढं खोल?
त्याची ट्रीटमेंट घ्यायची होती.
पाना माऊली भाऊ,
हा मी पाहिलं आरडावाडा चालला, तुम्ही इकडे जीव द्यायला चालले होत्या काय?
किती पाणी खोल गेले.
पाना माऊली भाऊ, मी अर्ध्या नदीत गेले तरी पाना तुमच्या मित्राचा जीव आहे का मायात? अहो म्हणते जाय जाय.
अहो मी किती मी धावत पळत हानू हानू माझे बखडे जाम झाले.
हा
हे जर पळा ना काय व्हायना,
खरंच बाई माऊली भाऊचा स्वभाव हा.
हा.
याला जर गेर असतो ना तर पहिला द- पाचवा सहावा गेर लावला असता आणि बंगाट आला असतो.
हा. लव गिअर मध्ये.
आणि तुम्ही काय जीव हो बायको?
हा.
अहो ताई, तुम्ही कसं पसंत केलं आणि कसं नाही माझी तुमची तुम्हाला माहिती नाही तर यांना कुणीच पसंत करीत नव्हतं.
काय बोलाता माऊली, माझी पसंत करीत नव्हतं म्हणजे काय?
हा?
मी काय माणूस नाही मग काय जनावर आहे का?
अहो आता मी खरं अहो पण आता मी तुमच्या संघात होतो ना लहानपणापासून, पोरगी पाहिला पण मी संघात होतो ना.
खरं बोलत आहेत माऊली भाऊ.
पोरगी पोरगी येऊन पाहायची, पाणी घेऊन आली का, अहो यांना पाहिली का पुन्हा येतच नव्हती.
हा. अहो त्यांचे डोळे ते असे
असं लय बाऱ्या झालं, लय बाऱ्या.
रागात ते ते कसे रागात पाहतात, रागात पाहत असतील.
हा.
आता मी फोटोत पाहिलं आणि पसंत केलं, मला काय माहिती बाई असं पुढं.
अहो पण आता चांगली बायको भेटली, भांडण त्यांना नाही करू, सुखाचा संसार करावा.
हा? हा
किती बाऱ्या सांगायचं तुम्हाला, गेली सोडून मग काय करता ना हो?
ते
आता तुम्ही सोडून गेली म्हणजे मग आता तुम्ही ते सांगू राहिले का तिला?
आ, नाही नाही, मी त्यांना नाही सांगत तसं, मी तुम्हाला समजून सांगतोय.
मग?
लय ताण दिला ना बायकोला, बायको निघून जाती, मग आपल्याला हाताने भाकरी तापावं लागा त्या माझ्यावनी.
अहो त्यांना ते म्हणले ना मी तुम्हाला हाताने भाकरी करून खावं लागतं, तरी म्हणते जाय जाय पुढं खड्ड आहे. आ
माझं काय झालंय तुम्हाला माहित नाही का?
मग या इकडे खड्डा नव्हतं का मग तिला म्हणलं हा.
अहो हाताने भाकरी थापून खातोय ना, ते मासे तळून भाजून खातोय, मग काय करावा, गेली ना मला सोडून.
आता आ- आणि मग
आणि म्या काय लय ताण नाही दिला भाऊ, मी फक्त एक दोन झापडी आणल्या होत्या बस, त्याच्यावरच तिने एवढं मनावर घेतलं आणि निघून गेली माहेरला.
एक दोन झापडी मग कशाला मारायचं माऊली भाऊ?
आणि लय जोरात नाही, दोन तीन दात पडले फक्त.
अयो
आणि मी आता अजून द- एक काही जात नाही पारडा.
आता काय करू? नाही
नाही.
म्हणजे एका दात नाही पाडला म्हणजे मग काय तुम्ही दात पाडिता का?
हा?
अग त्याच म्हणजे दात हा दात पाडायचं
अहो असं कुठं बोलता,
म्हणजे येऊ
नाही.
तुमच्या वहीन भाकरीचं वांद.
हा. नाही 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 तसं नाही म्हणत मी.
पण त्या ताई लय चांगले आहे भाऊ, लय तुमच्यात जीव आहे, मी पाहतोय ना.
हा.
अहो माऊली भाऊ म्हणून तर राहिले मी, दुसरी असती तर राहिली नसती, मग निघून गेली असती एवढ्या दिवसात.
हा नसती राहिली, नसती राहिली तुम्ही.
अहो निसती किटकिट निसती किटकिट, काय सांगता आपण आता काय करता?
आणि ताई खरं सांगू का, यांचा जीव पण नाही बरं का तुमच्यात.
अहो मी आताच पाहिलं ना, त्यांची परीक्षा घेतली ना माऊली भाऊ मी.
हा
अहो तुम्ही तिकून आले, हा तुम्ही कशा का व्हायना भावाने धावत आले तिकून, हा शेजारी असून आणि अहो हे नवरा असून इथंच म्हणते जाय जाय पुढं खड्डे आहे.
हा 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 हा.
म्हणजे यांची कशी परीक्षा मारायची?
अहो तुम्ही नदीत बुडायला लागल्या तर यांनी वाचवलं नाही, आणि ती शेजारची ती बाया वड्यात पडली तर तिच्या पाठीमाग उडी टाकली, तिला उडीत आणलंय बाहेर.
हा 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 ते जाळात पडले होते का त्या दिवशी? आणि मला तर म्हणे कोणता बाबा पाडला होता आणि त्याला काढायला
अग
बाबा काय लबाड पाहुणे बोलतात भंडारा
गेलतो. हा
अहो.
लावून. हा
आता ती बायाच आपलं ती बिचारी.
आता म्या डोळ्याने पाहिलं म्हणून झालं.
आणि मला म्हणे बाबा पाडला होता कोणता.
आणि बाया काय लय खोल पाण्यात नव्हती पडली.
अहो का सणाराव काय तुम्ही एक तुम्हाला बोलून तर कुठं नाही केले.
आव, मला कोणी थांबित नाही. एकदा हे तोंड चालू झाल्यावर कोणी थांबू शकत नाही.
तुम्ही गपराव
हा
काय कोणी थांबू
थोडस.
काय काय बोला तर मग मी त्या ताईला खरं सांगणार आहे सगळं.
शकत नाही म्हणजे?
ताई तुम्ही तर नडी इतकल्या पाण्यात गेलत्या, ती बाया एवढे एवढे गुडघे इतकल्या पाण्यात गेली आणि लगेच हे वाचवायला पळू राहिलेत आणि असं धरलंय हाताला दोन्ही कोण आणि आणि चला
हा
अहो.
चला असं नका करू असं नका करू.
तस तसं नाही काय त्यांचं नको ऐकू.
हम्म, म्हणूनच म्हणूनच एवढे बेफाम होऊन बोलले. छप्पन आणता काय?
आय
मी पाहते आता कोणत्या छप्पन आणता तुम्ही.
आ, तसं नाही तस
हा
गोरी गोरी पान बाया.
अहो ग बसा
हा
तुम्हाला आता
ना तुम्ही, ग बसा जा बरं.
काय ग बस हम्म पाहिलं का बा तोंड दाबू राहिलेत.
तुम्हाला नाही बिगर बिगर भाकरीचा मारल्याशिवाय तुम्ही ध्यानावर यायचे नाही. तर आता तुम्हाला बिगर भाकरीचाच ठुते, आता तुम्हाला गणगणा हिंडायला लाविते,
आलो रे ओ गणप्या
आता
त्याच्याशिवाय जमणार नाही.
आलो, तिकडून जाळ मार तिकडून जाळ मार.
हा छप्पन ह्या आहेत काय छप्पन? हा
अग तसं नाही,
ए भांडण मिटवायला आलतो रे, आलो आलो.
भांडणं मिटवायला का लावायला?
हा.
आ-
आहा माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ, अरे आपलाच माऊली भाऊ.